आता चालू भरले चालू.
आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आणि दुसरा विषय महत्वाचा असा आहे की आता ते ग्रामपंचायत सदस्य बॉडी आहे, बरोबर आहे. जे बॉडी ठरवते तिकडे सरपंचाला काम करणं अपेक्षित राहत. एक मिनिट, अपेक्षित राहत ग्रामसेवकांनी.
सरपंचांना की ग्राम ग्रामपंचायतची बॉडी ठरवतो तर आम्ही कामं करतो. हे ठराव तुम्हाला ग्रामसेवकला सचिव आणि ग्रामसेवक ठराव करतो. आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्याला लुटू नका. तुम्ही हे जे ग्राम ग्राम सदस्याला लोटताय हे लुटू नका तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आता जर समजा ग्रामपंचायत सदस्यांनी जर सांगितलं बहुमतानं की आपल्याला तिकडे काम करायचं आहे, मग तिकडे काम करावं लागतं ना.
आपल्याला ग्रामसभेमध्ये ग्रामसभा जेव्हा मासिक सभेमध्ये राहतं की नाही, मासिक सभेत तातडीमध्ये
ग्रामसभेत नाही, मासिक सभेत. मासिक सभेत आपण पंधरा वित्त आयोगातून आपण
घेऊ शकतो काम.
हा हा
मग तुम्ही काय म्हणता की ग्रामपंचायत बॉडी सांगेल तेव्हा आम्ही काम करतो. हे सचिव आणि तुमचंच काम राहतं करायचं.
ग्रामपंचायत अरे ग्राम मासिक सभेत ग्रामपंचायत सदस्य बहुमतानं बहुमतानं जिकडे काम करायचं सांगतील तिकडेच काम होईल की नाही?
हम्म. ग्रामपंचायत सदस्य कोणी काही दादा आतापर्यंत ग्रामसेवक व सरपंच यांनी मासिक मिटिंग घेतलेली, त्यामध्ये किती ठराव झाले पास
ठराव झाले ना, चालू आहे ठराव.
झाले का?
आणि जिकडे
जिकडे चांगला तिकडेच कामं चालू आहे ना.
हा
सगळेजण ठराव होता तिकडे कामं चालू आहे.
बरं.
आता शौचालयाचा प्रश्न असा आहे, जलजीवनमध्ये चार पाईप जोडायचे बाकी आहे, चार पाईप जोडून सर्व मार्ग मोकळा होऊन जाईल. दोन चार दिवसात शौचालयामध्ये पाणी पडून जाईल, मार्ग सुरळीत होऊन जाईल.
मग बाया एवढ्या अडचण मध्ये संडासले जाते तिकडेच, मग ते तेवढं सुद्धा तर करता नाही तुम्ही, तेवढं तर करता नाही.
तरी मारून पंप मारून दोन चार दिवसात
हा? एक पंप मारला आणि चालले गेले.
मारून घेऊ. दोन चार दिवसात तुमच्या शौचालयामध्ये पाणी पडून जाईल.
बायाला कुठे जाय ना, बायाच्या जातीला कुठे जा मग?
दोन चार दिवस शौचालयातून तुमचा मार्ग मोकळा होऊन जाईल.
आणि काय
आता ते पाणी जे आहे आपण ते तात्काळ मी टाकायचा प्रयत्न करतो.
मी काय तो शौचालयाच्या दोन दिवसात तुमचा मार्ग आजच करायला लावतो, बस आजच मार्ग लावतो.
दोन एक दिवसात, दोन तीन दिवसात
आठ दिवस गेले.
दोन चार.
आठ दिवस लागतात.
सोबत आता प्रत्यक्षात सरपंच साहेब इथे आलेले आहे. इथं कमीत कमी दोनशे ते तीनशे महिला इथं जमा झालेल्या आहेत. त्यांच्या अनेक समस्यांचा पाढा त्यांनी इथं वाचलेला आहे. दहा ते पंधरा वर्षापासून ही बॉडी असो की मागची बॉडी असो व त्याच्या मागची बॉडी असो, नेहमी त्यांना त्रास झालेला आहे. त्यांच्या अनेक तक्रारी आहे, आरोग्याच्या समस्या आहेत. दुसरा विषय, गावामध्ये चालण्यासारखी जागा नाही आहे. आतापर्यंत दहा ते पंधरा वर्षामध्ये ना रोड झाले ना मुरुम टाकण्यात आला. जे शौचालय बांधण्यात आले ते शौचालय बांधण्यात आले होते दोन हजार एकवीस बावीसमध्ये. आतापर्यंत तिथं पाण्याचा एक थेंब देखील नाही. आणि आज आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला मी दाखवेल की तिथं जाण्याची कंडिशन म्हणजे दिवसासुद्धा एखादी महिला जाऊ शकत नाही, एवढं तिथं गवत आहे, इथं एवढी कंडिशन तयार झालेली आहे. आणि आता आपण प्रत्यक्षात सरपंच यांना बोलवलेलं आहे.
आरोग्याच्या अनेक समस्या तयार झालेल्या आहेत. गट विकास अधिकारी, मुख्याधिकारी यांनी याच्यामध्ये लक्ष घालावे, जेणेकरून जे प्रशासन महिलांसाठी किंवा आदिवासी बांधवांसाठी किंवा मागासवर्गीयांसाठी जो निधी पुरवतं तो प्रत्यक्षात तो निधी तिथं खर्च केला जातो आहे किंवा नाही याची प्रत्यक्षात चौकशी लावण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. महिलांनी तर कमीत कमी आम्ही प्रत्येक घरामध्ये बघितलं की रोड तर आहे, पण रोड आता पाण्याचे व दिवस असल्याकारणानं तिथं घरात जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आहे. कमीत कमी एक एक फूट पाय त्यांचे फसल्या जात आहे. लहान मुलं आहे, शाळा मा जिल्हा परिषदेची शाळा आहे.
गटार भरली, गटार गटार बी नाही.
जिल्हा परिषदेच्या शाळेत जाताना मुलांना इकडनं गाऱ्याचे पाय घेऊन शाळेत जावे लागत आहे. तिथं जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही. एवढी अक्षरशः खराब आणि वाईट परिस्थिती इथं दत्तनगरमध्ये उद्भवलेली आहे. परंतु सरपंच यांनी आता एक आश्वासन दिलेलं आहे, मी मुरुम आणि तात्काळ शौचालयाचा मार्ग लावतो आणि पुढील जे काम आहे ते चौदा वित्त आयोग किंवा पंधरा वित्त आयोगातून मी नक्कीच करेल.
डेंगू झाला दोन तीन जण आले.
परंतु महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक टाईम द्यावा, एक वेळ द्यावी की ह्या दिवसामध्ये हे काम मार्गी लागेल. तरी आपण सरपंच यांना विचारू. तर भाऊ
तर आता शौचालय जे आहे आपलं एक युनिट दत्तनगरचं आहे, बरोबर आहे.
हं, हं,
ते आज पाणी टाकून देऊ आपण तिथं आजच्या
तिकडचे शा हा शहापूर जे आता पाणी टाकण्याचा विषय आहे तिची जोडणी आपण करू.
हं.
परंतु विषय असा आहे की जिथपर्यंत त्या पाण्याच्या टाकीत आपलं
अरे ऐकून घ्या पहिले, तुम्ही बोला ना, नंतर तुम्हाला बोलायची हे देऊ.
आपलं जे एक एक युनिट जे झालं आहे दत्तनगरमध्ये, बरोबर आहे, तर त्या युनिटमध्ये आपण आता पाणी टाकून पाहू.
हं, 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 हं.
जर ते समजा प्रेशरनं जर गेलं तर आपण निश्चित ते मी लगेच जोडणी करून देतो.
गेलं. हं, हं,
परंतु पाण्याच्या टाकीचा जो विषय आहे, मी जेणेकरून पाण्याच्या टाकीत जर जलजीवन मिशन अंतर्गत जर पाणी टाकलं गेलं लवकर तर त्या शौचालयापर्यंत आपल्याला फोर्सने पाणी तिथे पोहोचवता येईल, बरोबर आहे.
हं, हं. पोहोचवतोय. हं.
आणि एक युनिट आपण इथे केलं आहे, एक युनिट जवळपास दोन यु तीन युनिट आपण शहापूरमध्ये केले, प्रॉपर शहापूरमध्ये, आणि अति उत्कृष्ट युनिट आहे, अलग लक्षात.
बरं. हं, हं. शौचालय. हं, हं, हं.
आणि परत आपण ते जामनेरची जेवढी टीम राहते स्वच्छतेबाबतची, आपण त्यांना बोलून ते सर्व साफसफाई करतो दोन दोन महिन्यातून, अलग लक्षात.
हं, हं. बरं. हं, हं.
परत शहापूर पुऱ्यावरती आपण युनिट बांधले, त्याचे म्हणजे चोवीस तास जर तिथे पाणी उपलब्ध असलं तर निश्चित या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चित त्याचा फायदा चांगला महिलांपर्यंत पोहोचतो, अलग लक्षात.
हं. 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 मिळेल बुवा. सध्या त्यांचे एमर्जन्सी जे प्राथमिक आत्ताची जी गरज आहे ना, त्यांना मुरुम आणि शौचालय आणि बाकीचे जे काम आहे जे ग्रामपंचायतनुसार बा तुम्ही करा.
बरोबर, ते बरोबर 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 ते टप्प्याटप्प्याने होत करून दिल्या जातील समजा, टप्प्याटप्प्याने आपण निश्चित करण्याचा.
हां. तर तुम्ही आता हे साधारण केव्हा मार्गी लावता?
हे आता जे शौचालयाचा विषय आहे तो मी तात्काळ मार्गी लावतो, अलग लक्षात.
दोन्ही दिवस मार्केट लागून जाईल.
आणि राहिला प्रश्न आपला मुरमाचा, मुरमाचा आता जसा निधी आपल्याकडे उपलब्ध होईल त्या पद्धतीने आपण हळूहळू, कारण
मुरुम. हं.
आता आले लगेच मुरुम टाकून द्या म्हणा
सततचा पाऊस, एक मिनिट कारण आता सतत पाऊस चालू आहे, बरोबर आहे, सतत पाऊस आहे, उघडी
नाही नाही दोन
दोन टिरपायला होणार तरी चार पाच टिरपा बोला, दोन टिरपायला होणारच नाही काही.
येत नाहीये. त्या अनुषंगानं अनेक अडचणी येत आहे. त्या हिशोबानं आपण जशा जशा माध्यमातून ते निधी उपलब्ध होईल त्या हिशोबानं आपण पुढील काम करू.
काम करत राहू.